श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे हनुमान जन्मोत्सव आणि चैत्र पौर्णिमासुद्धा आहे आणि मंगळवारसुद्धा उद्या आलेला आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, तसेच आपल्याला एके ठिकाणी स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे आहे. तसेच तुम्हाला गाईला सुद्धा एक वस्तू खायला द्यायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला या दिवशी काहीच करणे शक्य झाले नाही तरी चालेल, परंतु काही चुका आहेत तर या मात्र आपल्याला टाळायच्या आहेत. या चुका कोणत्या तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये शेवटी आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. उद्या सकाळी जमेल तितक्या लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठा. यानंतर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून तुम्ही मी ज्या तीन वस्तू सांगणार आहे त्यापैकी एक वस्तू किंवा या तीनही वस्तू टाकू शकता. एक म्हणजे तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर चार थेंब गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे थोडासा कापूर टाकायचा आहे आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. प्रत्येकाच्या पाण्यामध्ये सेपरेट या वस्तू टाकाव्यात किंवा एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते घ्यावे आणि यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत आणि यातील जे पाणी आहे तर ते थोडं थोडं पाणी प्रत्येकाच्या बादलीमध्ये आपण जरी ओतले तरीसुद्धा चालेल. या वस्तू आपण यासाठी टाकायच्या की बघा अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण दररोज करू शकत नाही, कारण आपलं एवढं धावपळीचं जग आहे आणि यामध्ये अशा गोष्टी करायला रोज आपल्याला तेवढा वेळ नसतो. परंतु ठराविक दिवशी ठराविक तिथींना विशेष असे महत्त्व असते, म्हणून या दिवशी या व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण आवर्जून करायला हव्यात. जसं की आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करत असतो, त्याप्रमाणेच एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अशा काही खास दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडासा कापूर, थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचे आहे. यामुळे आपल्या शरीरातील जी काही नकारात्मकता असेल त्यासोबत आपल्या मनातील सुद्धा नकारात्मकता नष्ट होते. आपलं मन आणि शरीर जे आहे तर ते सकारात्मक होत असतं आणि यासाठी आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. कापूर जो आहे तर तो वातावरण जे आहे तर ते सकारात्मक करत असतो, म्हणून तो आपल्याला टाकायचा आहे. हळद जी आहे तर ती सुद्धा तिची आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे, तसेच शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा महत्त्वाची आहे की हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून टाकायची आहे. गंगाजल जे आहे बघा, आपण एखादी गोष्ट पवित्र करण्यासाठी गंगाजलाचा वापर करत असतो, तर असे या वस्तूंचे महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे जी आहे तर ती तुम्ही आटोपू शकता. सूर्य उगवण्याच्या अगोदर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी देवपूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करा. तुमचा उंबरठा आहे किंवा मुख्य दरवाजाबाहेरचा जो परिसर आहे तो स्वच्छ करा. तुम्ही मुख्य दरवाजाबाहेर रांगोळी काढू शकता, कारण उद्या पौर्णिमासुद्धा आहे.
तसं तर आपण दररोज छोटीशी रांगोळी काढली तर याचे सुद्धा जे परिणाम आहेत तर ते शुभ परिणाम असतात आणि तुम्ही रांगोळी काढू शकता. यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि तुम्हाला स्वस्तिक चिन्ह हे काढायचं आहे. ते म्हणजे तुमच्या मुख्य दरवाजावरती बरोबर मध्यभागी ओल्या कुंकवाने काढा किंवा ओल्या हळदीने काढलं तरी चालेल किंवा हळदी कुंकू मिक्स करून ते थोडंसं ओलं करून त्याने काढलं तरी चालेल. स्वस्तिक काढताना आपलं जे करंगळी शेजारचं बोट आहे ज्याला आपण अनामिका म्हणतो त्याने ते काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये चार बिंदू द्यायचे आहेत, त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषासुद्धा द्यायच्या आहेत. आणि स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने ओवाळून स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्वस्तिक हे एक शुभचिन्ह आहे. त्यासोबतच तुम्ही तुमच्या देवघरासमोर सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढू शकता. हे स्वस्तिक काढताना तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने काढलं तरी सुद्धा चालेल. तसेच तुमचं जे किचन आहे तर त्यामध्ये स्वस्तिक चिन्ह काढू शकता. तुमच्या तिजोरीवरती स्वस्तिक चिन्ह काढू शकता आणि त्याची सुद्धा पूजा करू शकता. स्वस्तिक चिन्ह जेव्हा आपण मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा दरवाजातून आत येणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. म्हणून आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेला असं स्वस्तिक जे आहे तर ते मुख्य दरवाजावरती काढावं. त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला तुम्ही शुभ लाभ असं लिहू शकता. आणि पंधरा दिवसातून एकदा प्रत्येक पौर्णिमेला जरी तुम्ही हे स्वस्तिक काढलं, त्याची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला याचे जे परिणाम आहेत तर ते सकारात्मक पाहायला मिळतात. यानंतर तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही जरी चपात्या करत असाल किंवा भाकरी करत असाल, जर तुमच्याकडे भाकरी बनत असेल तर तुम्हाला थोडीशी कणिक सर्वप्रथम मळून घ्यायची आहे आणि ही कणिक तुम्ही पाण्यामध्ये मळू शकता किंवा दुधामध्ये जर मळली तर अतिशय उत्तम. आणि आपल्याला काय करायचं आहे, याची एक छोटीशी चपाती, पहिली जी चपाती आपण म्हणतो तर ती बनवून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला तेलाऐवजी तूप लावायचं आहे. आणि यानंतर तुम्ही तुमचा स्वयंपाक वगैरे करू शकता. ही चपाती बाजूला ठेवायची आहे, म्हणजे ही आपण गाईसाठी बनवणार आहोत. पहिली पोळी जी आहे तर ती आपल्याला गाईला द्यायची आहे. या पोळीवरती आपल्याला फुटाणे ठेवायचे आहेत आणि थोडासा गूळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुम्ही जर तुमच्याकडे हनुमानांच्या पूजेसाठी आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तर त्यासाठी जर तुम्ही सुंटवडा केला असेल तर तोच जरी तुम्ही या चपातीवरती ठेवला तरी चालेल. आणि हा जो घास आहे म्हणजे चपाती घ्यायची आहे, तिला तूप लावलेलं असावं, त्यावरती आपल्याला थोडेसे फुटाणे आणि थोडासा गूळ ठेवायचा आहे किंवा सुंटवडा तुम्ही ठेवू शकता. आणि हा घास आपल्याला गाईला द्यायचा आहे. तुमच्याकडे स्वतःकडे गाय असेल तिला द्या, आजूबाजूला असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन गाईला हा घास दिवसभरामध्ये कधीही देऊ शकता. दिवसभरात बनलं नाही, संध्याकाळी दिला तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्याला गोमातेचे आशीर्वाद मिळत असतात आणि त्यासोबत तुम्ही तुमची इच्छा गाईच्या कानामध्ये सांगू शकता. गाईच्या शरीरावरती जो उंचवटा आहे तर त्याला स्पर्श आपल्याला करायचा आहे, याचे सुद्धा आपल्याला खूप सारे फायदे असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या दिवशी छोटे छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत आणि काही जमलं नाही तरी काही चुका मात्र करायच्या नाहीत. जसं की कोणाचाही अपमान करू नका, मांसाहार करू नका, कोणाशी सुडबुद्धीने वागू नका, घरामध्ये कलह कटकट किरकिर करू नका, घरातलं वातावरण शांत ठेवा.
कारण ज्या घरामध्ये वातावरण शांत असते तर तेथे हनुमानांचा आशीर्वादसुद्धा असतो. हनुमानांना शांतता खूप प्रिय आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला उद्याच्या दिवशी कोणाशीही भांडण करायचं नाही. या दिवशी जर आपलं एखाद्याशी भांडण झालं तर ते भांडण कायमस्वरूपी राहतं, ते भांडण मिटत नाही तर असं म्हटलं जातं. त्यामुळे जेवढं राहता येईल तेवढं शांत राहायचं आहे, सात्विक राहायचं आहे, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही. तर या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या अगदी गोष्टी आहेत. आणि मुख्य म्हणजे मांसाहार चुकूनही करायचा नाही.